मुलांना भाजी भाकरी खायला अजिबात आवडत नाही, पण भाजी भाकरीच नाही खाल्ली तर मुलांना सगळी पोषणतत्वे कशी मिळणार असं प्रत्येक आईला वाटत असतं. अशा प्रत्येक आईसाठी ही रेसिपी आहे. त्यासाठी बाउलमध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं, त्यामध्ये थोडं दही घालायचं, चवीपुरतं मीठ, आलं लसूण मिरची पेस्ट, अर्धा चमचा हळद घालून याला कोरडंच मिक्स करून घेऊ. त्यानंतर त्याच वाटीने दीड वाटी यामध्ये पाणी घालू आणि याला छान मिक्स करून घेऊ. पीठ छान मिक्स करून झालं की यामध्ये एक कप मेथीची पाने आणि थोडं कोथिंबीर घालून घेऊ आणि याला छान मिक्स करून घेऊ. याच्यावरती झाकण लावू आणि हे पीठ अर्धा तास मुरण्यासाठी ठेवून देऊ. अर्धा तासानंतर या पिठाचे गरम तव्यावरती घावण घालून घेऊ. बाजूने थोडं तेल सोडू आणि हे घावण दोन्ही बाजूने छान खरपूस भाजून घेऊ. डिटेल रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे, तिथे जाऊन नक्की चेक करा. त्याचबरोबर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देते. तयार झाले आपले पौष्टिक असे धिरडे.